नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज कडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन, तीन, चार आणि पाच या पुढील चार दिवसांचा हवामान अंदाज पाहूया. तर पुढच्या चार दिवसांमध्ये शेतकरी मित्रांनो, दोन तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एकदम मुसळधार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अति जोरदार पाऊस हा रत्नागिरी, दापोली, पुणे, मुंबई, प्रतापगड, नाशिक, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार म्हणजे एकदम जोरदार पाऊस होणार आहे. मुसळधार टाईप पाऊस हा दोन तारखेला होण्याचा अंदाज आहे. तसेच पाहिलं असता मालेगाव, जळगाव, संभाजीनगर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच बीड बीड बीड, लातूर, नांदेड, पुसद, लोणार, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस होणार आहे. हा दोन तारखेला पाऊस होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि तीन तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे थोडंफार काही जिल्ह्यात कमी राहणार आहे आणि विदर्भ साईडला थोडंफार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतरत्र पाहिला असता इतरत्र पाहिला असता जवळजवळ फक्त मुंबई या भागामध्ये, मुंबई, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे तीन तारखेला. आणि चार तारखेला पाहिला असता चार तारखेला शेतकरी मित्रांनो, चार तारखेला देखील मुंबईचा भाग, रत्नागिरी, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी एकदम जोरदार ते सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे चार तारखेला. आणि चार तारखेला शेतकरी मित्रांनो जवळजवळ अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेड, वाघला या ठिकाणी देखील चार तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो पाच तारखेला एकदम जोरदार पाऊस पडण्याचा संकेत ह्या मॉडेलने दिले आहे. तर पाच तारखेला जवळजवळ हा पाऊस संभाजीनगर, लोणार, बीड, अकलूज, सोलापूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तसेच जळगाव, अकोला, अमरावती, पुसद या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस होणार आहे. परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस होणार आहे पाच तारखेपासून. आणि पाच तारखेला शेतकरी मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, दापोली, पुणे, प्रतापगड, मुंबई, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. एकदम अतिवृष्टी असा पाच तारखेला या ठिकाणी मुंबई येथे होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जो अरबी समुद्रामध्ये एकदम जोरदार सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे हा महाराष्ट्रावर एकदम महाराष्ट्रामध्ये एकदम जोरदार पाऊस पाच तारखेपासून.